राजेश्री छत्रपती शाहू महाराजांनी माझ्या पंचोबाने देशात पहिलं आरक्षण दिलं होतं पन्नास टक्के बहुजन समाजाला आणि म्हणून गरीब मराठ्यांना आरक्षण मिळावं म्हणून माझा पहिल्या दिवसापासून हा माझा प्रवास आहे मराठा समाजाला आरक्षण मिळवण्यासाठी माझा पूर्ण पाठिंबा आहे माझं नेहमीच सहकार्य जे जे सगळे समाजासाठी लढतात त्यांना माझा नेहमीच पाठिंबा आणि माझं त्यांना सहकार्य सुद्धा असत जरांगेंना पाठिंबा आहे छत्रपती संभाजीराजांचा मग छत्रपती संभाजीराजे मुंबईला जाऊन जरांगेंची भेट घेणार हे बघा एक मिनिट आपलं काय ठरलं होतं बरं ठीक आहे परत परत एकदा तुम्ही चष्मा काढायला होता काय करा परत सुरुवात करत आजपासून जरणींचं आंदोलन सुरू झालं खरी यापूर्वी त्यांनी तीन चार वेळा आंदोलन केलेलं आहे आपण माझा पाठिंबा दिलं होतं पण नंतर वास्तवही आपण समाजाला महाराष्ट्राला समजून सांगितलं होतं काय आहे काय नाही तर आता पुन्हा एकदा समाज भावनिक झालाय त्यांच्या पाठींबद्ध उभं राहायला राज्यभर मुंबई जाम आहे की आपण सगळ्यांनी समजून घ्या पाहिजे की पहिलं आरक्षण जर कुणी दिलं असेल तर ते माझ्या पंजुबानी महाराजांनी दिलं पन्नास टक्के आरक्षण बहुजन समाजाला आणि म्हणून माझं स्वतः व्यक्तिगत मराठा समाजाला आरक्षण मिळावं म्हणून माझा नेहमीच पाठिंबा असतो कुणी आरक्षणासाठी लढा दिला त्यांना माझं सहकार्य सुद्धा असते माझं इतकंच म्हणणं आहे की मनोज जारंगी पाटलांनी आणि सरकारनी लवकर एकत्र बसावं आणि त्यांच्या काय मागण्या आहेत त्या मागण्या समोर याव्यात आणि सरकारने त्याच्यात हस्तक्षेप करून लवकर मार्ग काढावा हीच माझी सरकारला विनंती